कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या तळा शहराच्या पाणी योजनेचं काम करणाऱ्या ठेकेदाराकडून वावे येथील शेतकऱ्याच्या शेतीचं नुकसान करण्यात आलं असून या शेतकऱ्याकडून नुकसान भरपाईची मागणी करण्यात आली आहे. मौजे वावे येथील शेतकरी देवजी पांडुरंग पारावे यांच्या भात शेतातून तळा शहराच्या पाणी योजनेचे मुख्य पाईपलाईनचं खोदकाम करून टाकण्यात आले. हे काम करत असताना या शेतकऱ्याचं कुंपण तोडून टाकण्यात आलं. तसेच विहिरीचे काम करत असताना कातळ फोडण्यासाठी सुरुंग लावण्यात आले होते. त्याचे उडालेले दगड शेतकऱ्याच्या शेतात पसरलेत. यंदा पावसाळा लवकर सुरुवात झाल्यानं शेतातील दगड साफ करून शेतीला कुंपण करून देणार असल्याचा शब्द ठेकेदाराकडून शेतकऱ्याला देण्यात आला होता. मात्र ठेकेदाराकडून दिलेला शब्द पाळला गेला नसल्यानं संबंधित शेतकऱ्याला यावर्षी शेती करता आली नाही. परिणामी शेतकऱ्याचे 50 ते 60 हजार रुपयांचे नुकसान झाले. त्यामुळे हतबल झालेल्या शेतकऱ्याने तळा नगर पंचायतच्या मुख्याधिकारी मनीषा वजाळे यांना निवेदन देऊन पाणी योजनेच्या ठेकेदाराकडून नुकसान भरपाई अथवा काम करून देण्याची मागणी केली आहे.